सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. रायगड जिल्हा भरती आणि मुंबई भरतीबद्दल महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी आताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण की अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी ही भेटत असते. सो महत्त्वाचं म्हणजे एक परिपत्रक आलं आहे रायगड जिल्हा पोलीस भरतीबद्दल आणि त्याच्या आधीचं जे टाइम टेबल होतं ते सुद्धा ऑफिशियल मी 27 तारखेपर्यंत ऑफिशियल टाइम टेबल हे तुम्हाला मी दिलेलं होतं. त्यावेळी सुद्धा पूर्ण 27 तारखेपर्यंतचं अपडेट तुम्हाला रीड करून ते जे काही अंदाजित वेळापत्रक होतं ते पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं. एकंदरीत रायगडची पोलीस भरती संपलेली असली तरीसुद्धा एक शेवटची संधी म्हणून एक संधी दिलेली आहे. ती संधी कोणाला दिलेली आहे ती बघायची आहे. ओके, खूप महत्त्वाचा विषय. त्यानंतर मुंबईचं मी अपडेट सांगणार आहे की कशा पद्धतीने मुंबईच्या पोलीस भरतीबद्दल अपडेट आहे. पहिल्या रायगड पोलीस भरतीबद्दल जे काही जुनं वेळापत्रक होतं किंवा 27 तारखेपर्यंत कशा पद्धतीने शेड्यूल झालं हे तुम्हाला मला सांगायचं आहे. SP रायगडला पोलीस कॉन्स्टेबल जे होते 24 तारखेला जवळजवळ 1620 पोलीस कॉन्स्टेबल महिलांचं फिजिकल झालेलं आहे. Then 25 तारखेला 1620 पोलीस कॉन्स्टेबल फिमेलचं ऑल फिमेल यांचं हे फिजिकल आहे ते पूर्ण झालेलं आहे. Then 26 तारखेला 1230 पोलीस कॉन्स्टेबल ऑल फिमेल महिला होत्या सगळ्या, त्यांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. Then 26 तारखेला 390 जे पोलीस बॅट्समन आहेत महिला त्यांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे. नंतर 27 तारखेला 2096 all driver police constable, all driver police constable male याच्यामध्ये 27 तारखेला पूर्ण झालेले आहेत. नंतर 27 तारखेला सकाळी 10 वाजता 27 तारखेला सकाळी 10 वाजता 134 फिमेल ऑल फिमेल जे आहेत पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर त्या पूर्ण झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. हे झालं वेळापत्रक अगोदरचं. आता परिपत्रक पहिलं रीड करूयात, then विश्लेषण, then Mumbai police पूर्ण विश्लेषण, अशा पद्धतीनं व्हिडिओ असणार आहे. कुणीही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. रायगड जिल्हा पोलीस भरती 2022-23 बद्दल एक परिपत्रक आलेलं आहे. उमेदवारांसाठी सूचना दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये रायगड जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 391 आणि त्यामध्ये 9 बॅट्समन पदे समाविष्ट आहेत. 391 पैकी 9 बॅट्समन पदे ही बॅट्समनला जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. व पोलीस शिपाई चालक संवर्गातील 31 रिक्त पदे भरण्याकरता सन 2022-23ची भरती प्रक्रिया 21/7/2024 रोजीपासून सुरू झाली असून अंतिम टप्प्यात आहे. या 2 दिवसामध्ये पोलीस भरती रायगडची संपून जाते. ओके, दिनांक 27/7/2024 रोजी पोलीस शिपाई चालक संवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांची मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे. ओके, म्हणजे पुरुषांची आणि महिलांची चालक जी आहे ती 27 तारखेला पूर्ण झालेली आहे. नमूद कालावधीत पावसामुळे एका दिवशी व लागोपाठ दिवशी 2 पदांकरता मैदानी चाचणीसाठी किंवा लेखी परीक्षेसाठी हजर राहण्याबाबत स्थिती निर्माण झाली किंवा प्रासंगिक कारणामुळे ज्या उमेदवारांनी अद्यापपर्यंत रायगड जिल्हा पोलीस घटकाची मैदानी चाचणी दिलेली नाही अशा उमेदवारांना संधी मुभा देण्यात येत आहे.
ओके, ज्या मुलांचं डबल ग्राउंड आहे, काही मुलांचं एक दिवस लेखी परीक्षा आली, दुसऱ्या दिवशी लगेचच कुठलं दुसरीकडे फिजिकल आलंय, काही तांत्रिक कारणामुळे पावसामुळे वगैरे जाता आलं नसेल, तर अशा उमेदवारांसाठी 29 आणि 30 तारीख ही दिलेली आहे. तर 29 आणि 30 तारखेच्या सकाळी 6 वाजता मैदानी चाचणीकरता जिल्हा क्रीडा संकुल नेहुली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवार यांना ही शेवटची संधी देण्यात येत असून त्यानंतर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दिनांक 30/7/2024 रोजी नंतर मैदानी चाचणीस उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांना भरती प्रक्रियेत सामावून घेतले जाणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. 30 तारखेच्या नंतर जे कोणी येतील त्यांना मैदानीसाठी घेतलं जाणार नाही किंवा त्या एकट्यासाठी फिजिकल कोणीही घेणार नाही, लक्षात ठेवायचं. आणि ठिकाण आहे अलिबाग आणि दिनांक 28/7/2024 म्हणजे कालचं हे GR आहे, कालचं परिपत्रक आहे. सोमनाथ घारगे सर म्हणून आहेत पोलीस अधीक्षक रायगड, यांच्या अंडरमध्ये हे परिपत्रक पुढं आलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलेलं आहे दिनांक 29 आणि 30 तारखेला त्यांना मुलांना ही शेवटची संधी दिलेली आहे. तदनंतर 30 तारखेनंतर कोणत्याही विद्यार्थ्यांना, कोणत्याही मुलगीला तिथं फिजिकलसाठी तुम्ही जर गेलात तर तुम्हाला तिथं घेणार नाहीत म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्या. समजलं? हे होतं रायगडचं अगोदरचं वेळापत्रक 27 तारखेपर्यंत जे काही सगळे क्लिअर झालेलं आहे त्याच मुलांचं पुढचं एक परिपत्रक आलंय आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलंय की जे काही 27 तारखेपर्यंत पुरुष महिला वगैरे काही ज्यांचं ज्यांचं फिजिकल झालंय त्या त्या मुलांना एक शेवटची संधी म्हणून 29/7/2024 व 30/7/2024 रोजी सकाळी 6 वाजता जे काही नेहुली आहे रायगडचं ग्राउंड जे आहे मैदान तिथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, याची नोंद घ्या. आता यानंतर कोणीही मला विचारू नका सर रायगडचं ग्राउंडचं रिशेड्यूल कधी आहे, काय कधी आहे. खूप मुलं मेसेज करतात. एक गोष्ट तुमची चुकते की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही याची चुकी तुमची आहे. वारंवार मी रिप्लाय कुणाला देत बसणार नाही. जवळजवळ 4500 प्लस रिप्लाय पेंडिंग आहेत, लक्षात ठेवा, 4500 पेंडिंग. आणि एक रिप्लाय दिला की लगेच ते आणि 4 प्रश्न विचारतोय पुढे. एकंदरीत एकच प्रश्न पटकन विचारला तर उत्तर पण त्याचं देता येते. सर मैदान कधी होईल? हां, तेवढं उत्तर दिलं की कट ऑफ कधी लागेल? हां, मग आमचा किती लागेल? मग एकट्यालाच जर एवढे 5-5 प्रश्न जर देत उत्तर बसलो तर मग बाकीचे पण मुलं आहेत ना आपलेच, तुम्ही पण आपलेच आहेत, ते पण आपलेच आहेत. पण तुम्ही व्हिडिओ जर क्लिअर नाही बघत बसला की सर रिशेड्यूल कधी पडणार रायगडचं सांगा, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. हे सर्वांसाठी आहे, यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. माझी मुलं तुमची मुलं हे ते असला भानगड काय नसते आपल्यात. मी माझा आणि तुझं कोणाला करतच नाही, आज सर्वजण तुम्ही आपले आहात, लक्षात ठेवा. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, ठीक आहे. रायगडची अपडेट तुम्हाला कळाली. आता मुंबईचे सांगतो तुम्हाला. मुंबईचं सुद्धा सेम 28 तारीख जी होती, 27 तारखेपर्यंतच्या ज्या महिला होत्या चालकच्या, त्यांना एक शेवटची संधी म्हणून 28 तारीख दिलेली होती. आणि 27 तारखेनंतर सुद्धा काही महिला राहिलेल्या होत्या. अशा मिळून 1373 महिलांचं काल जे काय चालकचं ग्राउंड आहे ते पूर्ण झालेलं आहे. चालकच्या ग्राउंडसाठी मुंबईला जे चुकलेले आहेत आता 28 तारखेला त्यांना काल शेवटची संधी होती, लक्षात ठेवायची. 28 जुलैला शेवटची संधी होती. 28 जुलै नंतर सुद्धा काही सकाळी 2-3 मेसेज पडले, सर मला माहीतच नव्हतं, माझं दुर्लक्ष झालं, मी नवीनच आहे. अरे मग मी 4 दिवस झालं सांगतोय तुम्हाला, 4 दिवस सांगतोय, ज्या ज्या महिलांना चान्स नाही त्यांना 28 तारखेला शेवटची संधी आहे. 28 तारखेनंतर गेला तर तुम्हाला घेणार नाहीत. आणि आज तीच अवस्था आहे. आज 29 तारीख आहे, तरी पण 4-5 मुलींचे मेसेज येऊन पडले, सर आता आम्ही काय करू, लिखित स्वरूपात काय देऊ का डिपार्टमेंटला, आम्हाला माहीत नव्हतं म्हणून. अरे ते JR असतात, JR असतात, लक्षात ठेवा. ते काय ग्रामपंचायत दिलेलं एखादं लेटर नाही असं छोटंसं, तिथं सुद्धा विचार करतायत, तर मग वरती कोण विचार करणार? त्यामुळे वारंवार ज्या गोष्टी मी सांगत असते धडपडीनं, त्या गोष्टी फॉलो करत जावा, त्या लक्ष देत जावा, वाटलं तर नोट डाऊन करत जावा, ह्या या दिवशी सरांनी हे सांगितले म्हणून, समजलं का? सो ज्या महिलांचं काल 28 तारखेला ग्राउंड चुकलं परत एकदा शेवटची संधी देऊन सुद्धा, तर त्या महिलांना परत ग्राउंडसाठी घेणार नाहीत. आज 29 तारीख आहे. आज सकाळी 1200 महिला CP Mumbai constable, 1200 महिला कॉन्स्टेबलची आज फर्स्ट डे आहे, पहिला दिवस आहे कॉन्स्टेबलचा. आणि आजपासून जे काही महिला शिपाई पोलीस कॉन्स्टेबलच्या जे काही मुंबई पोलीसचं आजचं पहिला दिवस, पहिलं ग्राउंड आहे, सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आजच्या पहिल्या दिवशी मुंबईचं पहिलं महिलांचं कॉन्स्टेबल सुरू झालेलं आहे. मुलांचं अजून सुद्धा चालू कंटिन्यू आहे, पण आज पहिला दिवस आहे मुलींचा. आणि आज सकाळपासून 5 पासून त्यांची हाईट वगैरे मेजरमेंट करून, त्यांचं हॉल तिकीट चेक करून, ID check करून त्यांचा आतमध्ये ग्राउंडला आता घेतलेला आहे. अपडेट मी घेऊनच तुम्हाला मी फोन केलेला आहे, लक्षात ठेवायचं. सॉरी, अपडेट त्यांना फोन करून घेऊन तुम्हाला अपडेट देत आहे, थोडंसं मिस्टेक. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय म्हणजे आज 1200 महिला ज्या आहेत त्या रिंगणात उतरलेल्या आहेत पोलीस कॉन्स्टेबलसाठी. ड्रायव्हर पोलीस महिला ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. यानंतर परत त्यांना कधीही संधी भेटणार नाही, यानंतर पुढच्या भरतीमध्ये त्यांनी यायचं, समजलं? सो 29 तारखेला 1200 महिला झाल्या. नंतर 28 तारखेला जे काही पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आहेत, बॉईज किंवा पुरुष, त्यांचं 2000 मुलांचं फिजिकल झालेलं होतं. 2000 मुलांचं फिजिकल झालं होतं. यात लय लय तर एक 40 ते 50 मुलंच अबसेंट आहेत, 40 ते 50 मुलं अबसेंट आहेत, बाकी प्रेझेंट आहेत. कारण की पहिला घटक ड्रायव्हर घेतल्यामुळं सर्वजण तिथे येत आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की पुढच्या घटक आहेत तो कधी चालू होईल त्याच्या विश्वास नाही, आलं तर आलं, नाही इथं द्यायलाच पाहिजे आपल्याला, इथं सिलेक्शन झालं तर काही विषयच नाही, मग पुढचं झालं तर झालं, नसेल तर नाही झालं, असं मुलांची मेंटॅलिटी आहे, म्हणून मुलं येत नाहीत, म्हणजे येत आहेत सगळे कंटिन्यू. सो 28 तारखेला 2000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. आणि आज 29 तारीख आहे. 29 तारखेला सकाळी 2200 पुरुष उमेदवारांचं 5 वाजल्यापासून त्यांची हाईट मेजरमेंट, चेस्ट मेजरमेंट आणि जे काही त्यांची आयडेंटिटी आहे आणि हॉल तिकीट हे चेक करून त्यांना आता मैदानावरती घेत आहेत. आत्ताची अपडेट फोन करून विचारल्यानंतरच तुम्हाला देत आहेत. सो अशा पद्धतीनं हे जे पूर्ण इन्फॉर्मेशन दिली about Raigad and Mumbai driver and constable, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ही पूर्ण ऑथेंटिक आहे लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये जरासुद्धा बदल होणार नाही लक्षात ठेवायचं, कारण की तेवढी धडपड आहे तुमच्यासाठी. तुम्हाला माहीतच आहे आपला चॅनल कशा पद्धतीने रन होतोय, कुठले कुठले मुद्दे हाताळले जातात हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. सो CP मुंबईबद्दल ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबलची इन्फॉर्मेशन दिली, रायगडची सुद्धा ओव्हरऑल इन्फॉर्मेशन दिलेली आहे शेवटच्या संधीपर्यंत. आता ह्याच्यामध्ये दुसरा कोणताही बदल होणार नाही. त्यामुळे ज्या ज्या मुलींचं आज पहिला दिवस आहे त्या त्या मुलींना शुभेच्छा असतील. ड्रायव्हरसाठी जी मुलं 2200 मुलं आज रिंगणात उतरले त्या मुलांना सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा असतील. रायगडवाल्यांना शेवटची संधी आहे. परत एकदा सांगतो, 29-30ला तुम्हाला जावं लागतं, म्हणजे आजच 29 आहे आणि उद्या 30 आहे, या 2 दिवसामध्ये तुम्हाला जायला पाहिजे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देईल. टेलिग्राम चॅनलवरती जर जॉईन व्हायचं असेल तर पहिला स्टेप 1 की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. स्टेप 2, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली चॅनलची लिंक आहे टेलिग्रामची, त्याला टच करा. टेलिग्राम गेल्यानंतर जॉईन होतोय आणि डायरेक्टली माझं परिपत्रक तुम्हाला दिसायला लागेल. अशाच पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता दिलेली आहे. यानंतरचा खूप महत्त्वाचा विषय की मुलांना 8 ते 10 मार्क वाढवून देणार. लेखी प्लस फिजिकल हा जर तुम्ही फॉर्मॅट किंवा डेली शेड्यूल किंवा तुमचं टाइम टेबल आहे लेखीचं, किंवा कोणत्या वेळेत कोणता विषय घ्यायचा आणि कुठल्या वेळेला प्रॅक्टिस कसं असावं, 2 टाईम प्रॅक्टिस कसं असावं, मिड टर्मला जो डे आहे त्याला कशा पद्धतीनं आपण फोकस करायचं, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ह्याच्यामध्ये मी एक सांगतो तुम्हाला, लेखी प्लस जे काही ग्राउंड आहे म्हणजे मैदानी, या दोन्ही मिळून तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 मार्क वाढवण्याचा फंडा तुम्हाला मी आता देणार आहे. खूप महत्त्वाचा आहे. एवढी सगळी इन्फॉर्मेशन कोणीही देत नाही, कोणीही देत नाही, लक्षात ठेवा, मला माहिती आहे 100%, पण मी कोणताही स्वार्थ न बाळगता तुमच्यासाठी ह्या गोष्टी देतोय. त्यामुळे पहिले एक विनंती आहे की या प्रामाणिकपणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सगळ्यात भरपूर जवळजवळ 50-50 हजार लोक बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. ही जराशी खंतनीय माझ्यासाठी गोष्ट वाटते. त्यामुळे एक खंत सरांची मिटवून टाका. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं तर अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायला मला सुद्धा भारी वाटेल. त्याच पद्धतीने या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करा. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूयात लगेचच एका तासाभरात महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी अपडेट घेऊन. सो मी इथं थांबतोय. धन्यवाद.